नमस्कार सगळ्यांना, Shaila Mrs faujii YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर श्रावणातला आज पहिला सोमवार आहे आणि मी आणि आमचे फौजी साहेब चालले मंदिरात. तर जाता जाता शूट करूयात आणि सगळ्यांना पहिल्यांदा श्रावणातल्या श्रावण महिन्यातल्या हार्दिक शुभेच्छा. तर बघू शकता बाहेर अजून पडले आमच्याकडे आणि आम्ही चाललो आहे मंदिरात. छान वातावरण आहे आजचं आणि निघालो आता मंदिरात. चला जाऊया मंदिरात. तर हे आहे ना आमच्या इथं बेलाचं झाड. बेलाची सोमवारी पानं तोडत नाहीत, आदल्या दिवशी तोडून ठेवतात. मी विसरले तोडायला. सोमवारी तो तोडत नाहीत ना बेल? नाही ना तोडत. हे चाफ्याचं झाड नाही ना, सोमवारी नाही चालत, आदल्या दिवशी तोडून ठेवतात बेलाची पानं.
ते पॅक झालं ना, ते परत नाही काय आता थांबा निघाल. हलवू नको बाबा, एवढ्या तिकडे गेले म्हणलं. हो का, चालेल आहे का? हा. बघ ते काढा, ते फुलं बिलं काढा, फुलं बिलं काढून घ्या तुम्ही. ते बंद झालं ते पाणी भरलं काय झालं, मी तिथं पाईप घालतो. पाईप याला जरा, याला याला जरा पाईप हे पाईप.
म्हणे इकडे एक म्हणे म्याव ये इकडे ये.
बघा पाणी तिकडे जाऊन.
तर आम्ही आलो मंदिरात, दर्शन झालं, घरी निघालो मी आणि फौजी साहेब. त्यांचं काम चालू आहे, मंदिरातलं पाणी बाहेर जात नाही म्हणून.